Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर झेडपीत एकाच ठेकेदाराला सिक्युरिटी व स्वच्छतेचे वारंवार टेंडर दिले जात आहे. सोलापूर जिल्हा परिषदेकडून देण्यात येणारी सिक्युरिटी तसेच स्वच्छतेचे टेंडर हे प्रतिवर्षी वारंवार एकाच ठेकेदाराला देण्यात येत असल्याने या पाठीमागचे गौडबंगाल काय, असा प्रश्न सध्या जिल्हा परिषदेच्या वर्तुळात चर्चेला जात आहे. त्यात सध्या जिल्हा परिषद प्रशासनाचा मनमानी कारभार तर सुरू नाही ना, असा प्रश्न उपस्थित होत आहे. जिल्हा परिषदेमध्ये सिक्युरिटी गार्ड तसेच जिल्हा परिषद मुख्यालय तसेच परिसर स्वच्छता करण्याचे टेंडर हे त्याच ठेकेदाराला देण्यात येते, तेव्हा एकाच ठेकेदारावर आपले प्रेम जिल्हा परिषद प्रशासन का राबवत आहे, याची चर्चा सध्या होताना दिसून येत आहे. सध्या जिल्हा परिषदेवर प्रशासक नियुक्त आहे. सध्या लोकप्रतिनिधी नसल्याने जिल्हा परिषद प्रशासनाचा एक हाती कारभार सुरू आहे. तेव्हा या एकाच ठेकेदारावर कोणाचा वरदहस्त आहे, याचा शोध घेणे आवश्यक आहे. याच ठेकेदारावर अधिकाऱ्याचे इतके प्रेम का, असाही प्रश्न ही यावेळी विचारला जात आहे. गेल्या अनेक वर्षापासून जिल्हा परिषदमध्ये एकाच ठेकेदाराला सिक्युरिटी आणि स्वच्छतेचे टेंडर हे आलटून पालटून दिले जात आहे. हे टेंडर मॅनेज पद्धतीने तर दिले जात नाही ना, अशी चर्चा लोकांमध्ये होत आहे. जिल्हा परिषदेला सिक्युरिटी आणि स्वच्छतेचे काम करणारे दुसरे ठेकेदार मिळत नाही का? इतके सक्षम ठेकेदार असूनही एकाच ठेकेदाराला सिक्युरिटीचे वारंवार टेंडर कसे मिळते, असा चर्चेला जिल्हा परिषदमध्ये उधाण आले आहे. अधिकाऱ्यांचं ह्या ठेकेदारावर इतकं प्रेम का आहे, हा प्रश्न जिल्हा परिषदमध्ये आलेल्या लोकांना पडत आहे. टेंडरच्या ठरलेल्या रकमेपेक्षाही कमी पगारामध्ये सिक्युरिटी गार्ड काम करत आहेत, अशीही चर्चा जिल्हा परिषदेत होत आहे.